जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, लहू शस्त्रसेनेचे चौ अध्यक्ष संजूबाबा गायकवाड यांचे आयुक्त खांडेकर यांच्याकडे मागणी. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांचे कोणत्या नेत्याच्या आसराखाली दादागिरी चालू आहे, संजूबाबा गायकवाड यांचा खांडेकरांना सवाल. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात मोकाट कुत्रे वाढले असून अकरा हजारच्या वर नागरिकांना कुत्र्याला चावा घेतलेला आहे. या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त लावा अशी मागणी लहू शस्त्र सेनेचे संजूबाबा गायकवाड यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांचे कोणत्या नेत्याखाली दादागिरी सुरू आहे असा सवाल संजूबाबा गायकवाड यांनी उपस्थित केलाय. माध्यमातून आयुक्त खराडे यांना हप्ता जात असल्याचा संजूबाबा गायकवाड यांनी आरोप केला.
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की या जालना महापालिकेचे जे आयुक्त आहे यांना कोणाचा धाक नाही आणि नेमकं त्यांना त्यांच्या पाठीमागं कोणाचा हात आहे आणि नेमकं ते कोणाच्या आश्रयाखाली एवढी दादागिरी या जा- जालना शहरामध्ये चालली आहे. आतापर्यंत बघ बघितलं तर अकरा हजारापेक्षा जास्त कुत्रे चावलेले, तरी सुद्धा या जालना महापालिकेचे जे आयुक्त साहेब आहे यांचं मात्र तिकडे लक्षच नाही. फक्त यांचं लक्ष कुठे, यांचे जे जे काही अं, अधिकारी लोक आहे, जे- आता जालना शहरामध्ये प्लास्टिकचा एवढा ऊत आला, प्लास्टिकवर बंदी घातलेली तरी सुद्धा प्लास्टिक मोठ्या जोमाने चालू आहे. नावाला तात्पुरती कारवाई करायची, दोन पैसे कसे भेटन आणि यांच्या आय जे एस आय लोक आहे या एस आयच्या माध्यमातून आयुक्तापर्यंत हप्ते जात आहे. पाठीमागे आम्ही तक्रारही दिली पण मात्र त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही.
काय नाव आपलं?
मी संजूबाबा गायकवाड, लहू शस्त्र सेना, महाराष्ट्र राज्य, जालना.